Good morning friends. नेहमीप्रमाणे आपण आज वुड बीचा उपयोग शिकणार आहोत. अगोदर वुड बीचा अर्थ काय होतो ते आपण बघणार आहोत. वुड बी म्हणजे असेल किंवा असेन. वुड बीचा अर्थ असेल किंवा असेन. तर या वुड बीच्या मदतीने आपण एक तर्क लावू शकतो, अंदाज लावू शकतो, एक गेस करू शकतो. तर अंदाज लावण्यासाठी म्हणजे भविष्यात काय असू शकतं, येणाऱ्या दिवसात काय असू शकतं, तर भविष्यात एखाद्या गोष्टीचा अंदाज लावण्यासाठी किंवा सांगण्यासाठी वुड बीचा उपयोग करतात. तर सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये Subject घ्यायचा आहे. Subject म्हणजे कर्ता. त्याच्यानंतर would be घ्यायचं आहे आणि वुड बी नंतर Adjective घ्यायचं आहे. Adjective म्हणजे विशेषण, बरोबर? आता बघा, काही वाक्य आपण बघूया आपल्या सूत्रानुसार आहेत की नाही, आपल्या पॅटर्ननुसार आहेत की नाही. बघा, It would be great. आता या वाक्याचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर इट हा Subject आहे, त्याच्यानंतर would be आहे आणि Adjective हे ग्रेट आहे. बघा, लक्षात घ्या. It would be great, ते छान असेल. ते छान नाही, ते छान असेल भविष्यात. दुसरं वाक्य आहे, That would be nice, ते चांगले होईल. This would be easy, हे सोपे होईल. तर या ठिकाणी this Subject आहे, त्याच्यानंतर would be आहे आणि इझी हे विशेषण आहे. तर This would be easy, हे सोपे असेल. He would be happy, तो आनंदी असेल. She would be late, तिला उशीर होईल किंवा उशीर झाला असेल. It would be fine, ते ठीक असेल. They would be ready, ते तयार असतील. We would be safe, आम्ही सुरक्षित असू. Today would be hot, आज उष्णता असेल. This would be enough, हे पुरेसे असेल. अजून आपल्याला चांगला सराव करता यावा त्यासाठी अजून काही वाक्य दिलेली आहेत, लक्षात घ्या. ही बघा, काही वाक्य आपल्याजवळ आहेत अजून, ती वाक्य आपण बोलू शकतो. You would be tired, तू थकला असशील. That would be wrong, ते चुकीचे असेल. It would be fun, त्यात मजा येईल. She would be busy, ती व्यस्त असेल. He would be angry, तो रागावलेला असेल. This would be better, हे अधिक चांगलं असेल. They would be home, ते घरी असतील. It would be different, ते वेगळे असेल. Coffee would be good, coffee चांगली राहील.
That would be perfect. ते अगदी योग्य असेल. तर या ठिकाणी देखील आपण दहा वाक्य पाहिलेले आहेत. पहिल्या स्क्रीनमध्ये देखील दहा वाक्य पाहिलेले आहेत. या वीस वाक्यांच्या मदतीने आपण वीस वाक वीस लाख वाक्य तयार करू शकतो. फक्त पॅटर्न काय आहे? Subject plus would be plus adjective. आणि वुड बीचा अर्थ मी काय सांगितला? असेल. एखादी गोष्ट भविष्यात असू शकते, अशी घडू शकते, तेव्हा वुड बी वापरतात. पुन्हा आपल्याला सराव करता यावा त्यासाठी काही वाक्य आहेत, लक्षात घ्या. We would be late. आपल्याला उशीर होईल. It would be hard. ते कठीण असेल. You would be right. तू बरोबर असशील. This would be helpful. हे मदतीचे ठरेल. She would be surprised. तिला आश्चर्य वाटेल. It would be costly. ते महाग असेल. They would be lost. ते हरवले असतील. That would be enough. तेवढे पुरेसे असेल. He would be famous. तो प्रसिद्ध असेल. It would be free. ते मोफत असेल. तर बघा, आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार आपण जवळजवळ तीस वाक्य पाहिलेली आहेत. या तीस वाक्यांच्या मदतीने आपण अनेक हजारो वाक्य तयार करू शकतो आणि अशा प्रकारची वाक्य एक इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने बोलू शकतो, शंभर टक्के बोलू शकतो आणि आपण इतरांना दाखवू शकतो की even I know English, how to speak. मला पण इंग्रजी माहिती आहे की मी कशी बोलावी, राईट? या ठिकाणी आपल्यासाठी एक बोनस टीप आहे. ही बोनस टीप अशी आहे, लक्षात घ्या. वुड बीचा वापर आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचा अंदाज लावतो किंवा असे झाले तर चांगले होईल अशी कल्पना करतो तेव्हा केला जातो. मग ऑलरेडी वूड कोणत्या अर्थाने वापरतात हे मी आपल्याला सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप सुंदर झालेला आहे. याच्यानुसार आपण अशा प्रकारची वाक्य बनवावीत, शिकावीत, बोलावीत, लिहावीत आणि वाचावीत. तर बघा, मी जवळजवळ should, should be, could, could be किंवा can, can be किंवा should have, could have अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारची वाक्य किंवा व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. नेमकं हे कोणत्या अर्थाने वापरतात एकदा आपल्याला लक्षात आलं तर आपल्याला इंग्रजी बोलत असताना कोणताही त्रास किंवा अडचण येत नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.